आज भल्या सकाळी सांगली शहर भाजी विक्रेत्याच्या खुनाच्या घटनेनं हादरलंय. ही घटना खून का बदला खून असा बदला घेण्याच्या सुडातून केल्याचं पुढं आलंय. बापाचा खून करणाऱ्या आरोपीचा त्याच्या मुलानं शांत डोक्याने पाळत ठेवून भर बाजारात कोयत्याचे वार करत त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. वेळ सकाळच्या सातची. सांगलीच्या शंभर फुटी रस्त्यावर असणाऱ्या भाजी मार्केटमध्ये महेश प्रकाश कांबळे वय सदोतीस, राहणार इंदिरानगर, सांगली, हा आपल्या भाजी व्यवसायासाठी तिथं आला होता. मात्र त्याच्यावर पाळत ठेवून दोघांनी त्याच्यावर कोयत्याचे वार करत त्याला जाग्यावरच संपवल्याची घटना घडली आहे. भर बाजारात ही घटना घडल्याने संपूर्ण सांगलीत भीतीचं वातावरण पसरले आहे. भर रस्त्यातच महेशचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. काही वेळातच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. तेव्हा पोलिसांच्या लक्षात आले की हा मृतदेह महेश कांबळे याचा आहे, तर याचे वैरी कोण असू शकतात हे देखील लगेच मार्केट परिसरातील C C T V footage पाहिल्यानंतर पोलिसांच्या लक्षात आले. या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दोन मारेकरी दिसून येत होते. एक होता फिरोज शेख, तर दुसऱ्या आरोपीचे नाव अजून निष्पन्न झालेलं नाही. महेश कांबळे आणि फिरोज शेख यांच्यामध्ये दोन हजार एकवीसमध्ये खूप मोठ्या सुडाच्या भावनेनं जन्म घेतला होता. दोन हजार एकवीस साली फिरोजचे वडील बडेशेर अली शेख, वय पंचेचाळीस, राहणार जुना कुपवाड रोस्सा रस्ता सांगली, यांचा आर्थिक व्यवहारातून याच महेशने निर्घृण खून केला होता आणि हीच सल बडेशेरच्या मुलाच्या डोक्यात सलत राहिली. दोन हजार एकवीस साली बडेशेरचा खून झाल्यानंतर सांगली पोलिसांनी महेशला अटक करून जेलमध्ये पाठवले. त्यानंतर दोन हजार तेवीस साली महेश कांबळेला जामीन मंजूर झाला आणि या जामिनाची वाट फिरोज शेख बघत होता. तब्बल दोन वर्षे महेशवर पाळत ठेवून तो काय करतो, कुठे जातो आणि कधी निशस्त्र असतो याचा अभ्यास केला. कारण सध्या महेश कांबळे हा गुन्हेगारी सोडून तो साधं जीवन जगण्याचा प्रयत्न करत होता. यासाठी त्याने भाजी विक्रीचा व्यवसाय सुरू केला होता. मात्र याच भाजी व्यवसायासाठी आज सकाळी मार्केटमध्ये आलेल्या महेश कांबळेचा धार धार कोयत्यांनी पाळत ठेवणाऱ्या फिरोज शेख आणि त्याच्या दुसऱ्या साथीदाराने भीषण हल्ला चढविला, ज्यामध्ये महेश हा जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. हा खून केवळ बापाच्या खुनाचा बदला घेण्यासाठीच नव्हता, तर अनैतिक संबंधाची देखील यामागे पार्श्वभूमी असल्याचं पुढे येत आहे. आरोपी अजून फरार असून त्याच्या शोधासाठी सांगली पोलिसांनी अनेक पथके रवाना केली आहेत.